सालाबादप्रमाणे यंदाही 1 मे महाराष्ट्र दिन रोजी खंडाळा बोरघाटचे जनक व मार्गदाते वीर हुतात्मा शिंग्रोबा यांचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. वीर हुतात्मा शिंग्रोबा उत्सव कमिटीने प्रथम शिळफाटा खोपोली येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून वाजत गाजत मिरवणूक खोपोली गावातून शिंग्रोबा देवस्थान जवळ नेली. 1 मे कामगार दिन व महाराष्ट्र दिन असून या कार्यक्रमास चांगला प्रतिसाद मिळाला. संपूर्ण दिवसभर आयोजित केलेल्या कार्यक्रमात महाअभिषेक, होम, हवन, सत्यनारायणची महापूजा व पालखी मिरवणुकीचे आयोजन केले होते. सदर कार्यक्रमास हरिभक्तपरायण मच्छिंद्र महाराज कुंभार यांचे कीर्तन, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम व जेवणाची उत्तमरित्या सोय करण्यात आली होती. या उत्सवाच्या पालखी मिरवणुकीस खालापूरचे आमदार महेंद्र शेठ थोरवे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, लोणावळा नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव, डॉक्टर सुनील पाटील, डॉक्टर प्रवीण पोरवाल, संदीप पाटील, पंकज पाटील, मंगेश काळोखे, अमोल जाधव, राजन सुर्वे, रवींद्र रोकडे, कैलास गायकवाड व बहुसंख्य नगरसेवक सहभागी झाले होते. यावेळी सर्व उपस्थितांना आमदार महेंद्र शेठ थोरवे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर व शिंग्रोबा देवस्थानाचे अध्यक्ष बबन शेडगे, बाळासाहेब जोरे यांनी मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी भरत शेठ कोकरे संस्थापक अध्यक्ष, बबन शेडगे संस्थापक, बबन शेठ खरात संस्थापक, बाळासाहेब जोरे संस्थापक, बाळासाहेब आखाडे संस्थापक, दीपक शेठ आखाडे संस्थापक, नामदेव हिरवे संस्थापक व उत्सव कमिटी बबन जानकर, रामभाऊ कोकरे, लक्ष्मण बावधाने, बाळासाहेब आखाडे, मारुती शेडगे, पांडुरंग जोरे, भीमा शिंगाडे, धाऊ आखाडे, राम शेडगे, एकनाथ घाटे, ईश्वर गोरे, बापू बावधाने, विठ्ठल बोडेकर, रामदास जानकर, संतोष गोरे, बाळू शेडगे, भाऊ शेडगे, सुरेश बोडेकर, दत्ता बावधाने यांनी खूप परिश्रम घेतले. कार्यक्रमाचा संपूर्ण खर्च स्वखर्चातून करून कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यात आला.
सर्व भाविक भक्तांनी 1 मे असणारा वीर हुतात्मा देवाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. तरी या ठिकाणी उन्हातान्हात त्यांनी सर्वांनी इथे उपस्थिती दाखवली आहे. तरी आम्ही कमिटीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. मनापासून त्यांनी सेवा करावी अशी कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो. आणि शिंगरोबा रायांनी सुद्धा आम्हाला खरंच अशाच पद्धतीची शक्ती द्यावी अशी आम्ही देवाकडे सुद्धा प्रार्थना करतो. आणि आलेल्या सर्व भाविकांमध्ये फार लांबून महाराष्ट्रातून कुणी आलेले आहे तरी आम्ही त्यांचे पुन्हा पुन्हा सत्कार करतो. या ठिकाणी कुठलीही सोयी उपलब्ध उपलब्ध नसताना येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. नेते आप्पासाहेब आखाडे यांनी सुद्धा आज वेळात वेळ काढून इथे हजेरी लावली. असे या पद्धतीने खरंच अनेक लोकप्रतिनिधींनी इथे येऊन शोभा वाढवावी आणि खरंच आपल्याला मनापासून काही करण्याची इच्छा असेल तर हा कार्यक्रम वाढवावा अशी आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करतो.
उत्सव 2/2024 या कार्यक्रमाला 17 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात सकाळी 6 वाजल्यापासून चालू होते. त्या ठिकाणी होम हवन आणि महापूजा होते आणि सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी पालखीचं प्रस्थान चालू होतं आणि ज्या ठिकाणी कार्यक्रमाचा महाप्रसाद आणि कीर्तन असतं त्या ठिकाणी 12:30 12:45ला पालखी त्या ठिकाणी पोचते आणि त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम होतो. त्या ठिकाणी आलेल्या मान्यवर मंडळींचा सत्कार त्या ठिकाणी संपन्न होतो. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतो आणि संध्याकाळी 5:30 वाजता मंदिरामध्ये पालखी जाऊन त्या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम होतो. अशा पद्धतीने दरवर्षी या कार्यक्रमाची आरतीने, संध्याकाळच्या आरतीने सांगता होते.